शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा हितचिंतक शरद राठोड. बऱ्याच शेतकऱ्यांनी कॉल केले, बऱ्याच शेतकऱ्यांनी मेसेजेस केले की सर, आपल्या सरकीमध्ये ती जी काही पाती आहे, या पाती सेट करण्यासाठी म्हणजे पातीचं गळ थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पातीची गळ थांबवायची असेल तर हा KBC जो प्रोडक्ट आहे 50 ते 60 मिली आपल्याला 15 ते 20 लिटर पाण्यामध्ये वापरायचे. यानं पातेगळ फुलाचं रूपांतर फळामध्ये होईल आणि त्याची साईज जी आहे, आकार जो आहे तो वाढण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, KBC तुम्ही वापरलंच पाहिजे जेव्हा पाते फुले लागतात बोंडाची साईज बनण्यासाठी. ओके, तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक एकदम चांगल्या पद्धतीचा बुरशीनाशक वापरा. कॅलिबर नावाचा जो प्रोडक्ट आहे तो तुम्ही वापरलं तर त्यामुळं 16 प्रकारच्या जे काही बुरशा आहेत त्या बुरशा आटोक्यात येतात. तर 50 ते 60 मिली कॅलिबर तुम्ही वापरलं पाहिजे. आणि आळीसाठी आपण इमामॅक्टिन किंवा क्लोरोसारखा एखादा आयटम असेल, एखादा प्रोडक्ट असेल ते तुम्ही वापरू शकता. धन्यवाद, thank you.